मित्र हो नमस्कार. समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं मी nilesh gaikwad स्वागत करतो. आज या ठिकाणी Chhatrapati शंभूराजे इंग्लिश स्कूलच्या प्रांगणामध्ये मोठं आनंद नगरीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि हा कार्यक्रम या संस्थेच्या अध्यक्षा तथा डायरेक्टर मिस प्राध्यापिका डॉक्टर मनीषाताई पुरुषोत्तमरावजी धोंडगे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी त्या काय म्हणाल्या या आपण सविस्तर या ठिकाणी जाणून घेऊया. चला तर पाहूया समता मराठी नेटवर्क या चॅनल.
जय क्रांती. मातोश्री मुक्ताई प्रतिष्ठान Chhatrapati शंभूराजे इंग्लिश स्कूलतर्फे आनंद नगरीचं आज आयोजन केलं आहे. लेकरांच्या आनंदासाठी पालकांच्या आग्रहास्तव सगळे शिक्षक वृंद सगळेजणांच्या सहकार्यानं आज आनंद नगरीचं आयोजन केलं आहे. लेकरं जेव्हा अभ्यासू होतात त्याचबरोबर त्यांना व्यवहारिक ज्ञानसुद्धा यायची आवश्यकता असते. त्यासाठी आम्ही आनंद नगरीचं आयोजन करतो. यामधून लेकरांना व्यवहार कसा करावा, जेव्हा आपण बाहेर जातो शिक्षण तर असतंच, पण ते शिक्षणासोबत व्यवहारसुद्धा येणं खूप गरजेचं असतं. देवाणघेवाणसुद्धा गरजेची असते. त्यासाठी आम्ही याचं आयोजन करतो. यामध्ये सगळं शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि पालक खूप छान म्हणजे आनंदित होऊन याचा आनंद घेतात आणि हा दरवर्षी आम्ही कार्यक्रम ठेवतो. आणि तुम्ही पाहतच आहात कशी रश आणि किती सगळेजण आनंदी उत्साहाच्या वातावरणामध्ये आनंदनगरी साजरी होते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
आज Chhatrapati शंभूराजे इंग्लिश स्कूल में आनंद नगरी का आयोजन किया गया है. यह कार्यक्रम हर साल इस पाठशाला के भीतर आयोजित किया जाता है. इसमें सभी पाठशाला के बच्चे नर्सरी से लेके 8वीं कक्षा तक के बच्चे इसमें हिस्सा लेते हैं और हिस्सा लेने के साथ साथ वह आने वाले कल के लिए उनके जीवन के भीतर जो विभिन्न प्रकार की समस्या आने वाली है, व्यापार कैसे करें, पैसे की बचत कैसे करें, आने वाले कल के लिए पैसे कैसे इकट्ठा करके रहे, व्यापार करते समय किस तरह की सावधानी बरतनी है, इसका थोड़ा बहुत ज्ञान बच्चों को इसके माध्यम से मिलने लगता है. मिलने वाला यह ज्ञान आने वाले कल के लिए उनके लिए बहुत ही फ़ायदेमंद होता है. इसलिए इस कार्यक्रम का आयोजन यहाँ पर हमने किया है. आप देख ही रहे हैं कि भाई यहाँ बहुत सारे बच्चे, उनके पेरेंट्स और उनके चेहरे के ऊपर की जो चमक है, जो उत्साह है, जो जोश है, वह देखते ही बनने लगता है कि वह कितने खुश नज़र आने लगे हैं. उसके खुशी का कोई इजहार नहीं किया जा सकता. धन्यवाद. जय क्रांति.
या विद्यार्थींना विचारू आपण काय आणल्या विकायला?
मी पाणीपुरी आणलेली आहे.
मग ह्या पाणीपुरी तू आणलेला आहे, या व्यवसायाच्या माध्यमातून तुला किती उत्पन्न होणार आहे आणि तू काय बचत करणार आहेस आणि किती खर्च आला?
या व्यवसायाच्या माध्यमातून तर मला खर्च तर तेवढा खूप काही नाही, पण ह्याच्यामधून जो काही खर्च निघेल ना, ते मी माझ्या खर्चासाठी ठेवणार आहे किंवा ते माझ्या शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये वापर करणार आहे.
मुनाफा आहे की नाही?
आहे. आहे.
आहे. ते तू बनवलीस की काय घरून बनवून दिले तुला?
घरून बनवून आणले.
बरं.
स्वतः.
बरं, तुला या आनंद नगरीच्या माध्यमातून का याच्यामधून?
जसं आपण शिक्षण घेतो तसं सुद्धा हे एक असं एन्जॉयचं मुमेंट आहे, जिथे आपण सगळं काही एन्जॉय करू शकतो आणि ह्याच्यामुळे आपल्याला आर्थिकबद्दल काही खूप वगैरे असं कळते.
तर आपण पाहिलात, आनंद नगरीचा कार्यक्रम विद्यार्थ्यांना व्यावसायिक व व्यवहारिक ज्ञानाची ओळख व्हावी याच मूळ हेतूने हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती.